नमस्कार मित्रांनो, आज मी प अमृतसर या ठिकाणी या शहरात आलो आहे. पंजाब नॅशनल बँक अमृतसर यांच्याकडून मोफत प्रवास आहे रेल्वे स्टेशन ते गुरुद्वारा. अमृतसर शहरात सुवर्ण मंदिर बघण्यासाठी आल्यानंतर याच रेल्वे स्टेशनच्या जवळपास मोफत व्यवस्था देण्यात आली आहे. हे आहे अमृतसर येथील रेल्वे स्टेशन. या रेल्वे स्टेशन उतरल्यानंतर अगदी दोन किलोमीटर अंतरावरच सुवर्ण मंदिर आहे आणि तिथे जाण्यासाठी या ठिकाणची एक मोफत व्यवस्था आहे. इथे रेल्वे स्टेशनच्या समोरासमोरच या ठिकाणी प्रवास करायसाठी सुवर्ण मंदिराजवळ मोफत व्यवस्था आहे. आपली बघणार आहोत partition of India museum Amritsar. हां, हे पार्टिशन ऑफ म्युझियम आहे अमृतसर. प्रवेश करता पार्टिशन ऑफ म्युझियम अमृतसर. त्या काळातील ऐतिहासिक इथं चित्र लावले आहेत. हे एंट्री गेट आहे अंदर. हे आहे रणजित सिंगांचं शिल्प, जे शेरे पंजाब म्हणून ओळख आहे यांची. तुम्ही रेल्वे स्टेशनवरून आल्यानंतर या ठिकाणाहून सुरुवात होते आहे गुरुद्वाराकडे जाण्याची. सुवर्ण मंदिराजवळचा हा परिसर आहे. सुवर्ण मंदिराकडे हा जाण्याचा मार्ग आहे या ठिकाणाहून. सुवर्ण मंदिराच्या जवळच जालियनवाला बाग आहे. या ठिकाणी गुरुद्वाराकडे जाणारा रस्ता हा परिसर आहे त्या ठिकाणचा. खूप पाऊस चालू आहे या ठिकाणी.
बुरा हाल हो जाता हद एक तो हद होती है। भैया, एक बात बोलूं, आप पहले कितने बजे चले जाओगे? कितने बजे रहने दे, कितने बजे चले जाओगे? कितने बजे चले जाओ पहले? बारह ग्यारह बजे से गेट खोल गेट खोल देते हैं। पंद्रह पंद्रह अगस्त को।
आज आपण बघणार आहोत अमृतसर शहरातील सुवर्ण मंदिर, जे भारतामध्ये खूप ओळखलं जाते आहे. या ठिकाणी दिसते आहे हा सुवर्ण मंदिर आहे पूर्ण. या ठिकाणी एक डिजिटल म्युझियम आहे. अतिशय सुंदर ठिकाण आहे या ठिकाणचं. पंजाबचं जेवण आहे.
असा काढू असा नको असा.
दोघांचा असा काढ असा आडवा.
हा मूल बटरी केला.
दोघांचा असं एकत्र काढ असा.
हा हा ठीक आहे, काढतो दोघांचा एकत्र.
वर्ण वर्ण आडवा तिडवा नको काढू.
आज आपण बघणार आहोत अमृतसर येथील सुवर्ण मंदिर. सुवर्ण मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार.
माझ्या एवढं घे ना नाही ते.
पाण्याच्या आतील भागात सुवर्ण मंदिर आहे.